आम्ही सगळे मिळून निघालो होतो आमच्या आवडीच्या ठिकाणाकडे, पण मधीच म्हशी आल्या लागल्या बुजायला, म्हणून कुत्रे घेऊन थांबलो साईडला. थोड्या वेळात पुन्हा पुढे निघालो तर आवडीचं ठिकाण म्हणजे आमचा हे वडा. आम्हाला तर आवडते, पण जास्त आवडते कुत्र्यांना, कारण की इथं येऊन मस्त वगैरे त्यांना पोहता येते. आल्या आल्या मस्त वगैरे खोल पाण्यात गेले बुडायला, पण आम्हाला चला म्हणलं अजून थोडं पुढे जाऊया. पुढे निघालो की मागून आवी दादा आणि रिषभ पण आले. चला म्हणलं ही पुढची पिढी आहे, ह्यांना हे दाखवणं गरजेचं आहे की आपल्याकडं आहे काय काय. थोडीशी दलदल एरिया आहे, साप वगैरे असतात, पण त्यांना ही सुरुवातीलाच जर मनातून भीती निघून गेली, हे काय करीत नाही तर पुन्हा काय वाटणार नाही. मस्तपैकी उगं कुत्रे पोहायला लागले, सगळ्यासोबत आनंद घ्यायला भारी वाटायला लागला. चला म्हणलं आता थोडं वापस जाऊन दुसऱ्या पाण्यात जाऊन उड्या हाणूया. थोडेसे पाय फसायला लागले, कारण की दलदल एरिया आहे. पण असं काय नाही, आता पण धोका कधी इकडे झालेला नाही, त्यामुळे अजून काय धोका होणार नाही. कारण की मुक प्राणी कोणता बी साप असो, डुकर असो, विनाकारण ते आपल्या अंगावर येणार नाही. आले तरी एवढे मोठे कुत्रे आहेत, लागलो पळत पळत तिकडे जायला भारी वाटतंय. आपल्यासोबत सगळेजण असे मिळून मिसळून कुत्रे हे आनंदानं असे पुढे जायला लागले. त्यांना हे इतकं आनंद वाटतंय कुत्र्याला इकडे आल्यानंतर, कारण की त्यांचं आयुष्य आधीच छोटं आणि पुन्हा जास्त ते बंदिस्त असल्यामुळे त्यांना असं मोकळं असल्यानंतर भारी वाटतंय. आपण आपल्याकडं तर त्यांना प्रयत्न करतो की परिपूर्ण फ्रीडम असावा, त्यांचं आयुष्य त्यांना जगाय भेटावा. मस्त एका साईडला बसलो, त्यांना खेळू दिलं, त्यांचं खेळणं झालं, चला म्हणलं आता घरी. भारी गेला दिवस, भारी वाटतंय आपण आपले प्राणी पक्षी आपल्यासोबत असल्यानंतर. चला ओके, धन्यवाद. काय असेल तर.